हा, मूग.
पलीकडे कापूस, सोयाबीन, काय काय शेतात?
जिजा जिजा मोठ्यानं मोठ्यानं बोला.
तुमच्या शेतात काय?
मूग अन- मूग मूग सोयाबीन.
बर बर तुमच्या शेतात बर काय शेंगा बिंगा आहे का त्याला?
सोयाबीन. काय असं वाढलेले सर कोण पाहिलं आज जाऊन.
हो, शेंगा गळून चालल्या सोयाबीन.
उद्धवराव वायाळ यांच्या शेतामध्ये आपण आहोत. त्यांच्या शेतामध्ये काही कापूस लावलेला आहे. आपण उभे आहोत तर हे मुगाचं पीक आहे. सतत तीन दिवस पाऊस चालू असल्यामुळं, ऊन पडलं नसल्यामुळं पूर्ण मूग गेलेला आहे. मुगाचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. बाजूला सोयाबीन आहे. सततच्या पावसामुळं, ऊन नसल्यामुळं सोयाबीनला फुलं आहेत, कळ्या आहेत किंवा शेंगा खूप कमी लागलेल्या आहे. म्हणजे या वर्षीचं सोयाबीन बी गेलेलं आहे. कापूस हिरवा जरी दिसला असला तरी सतत तीस दिवसाच्या थेंब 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 पावसामुळं आणि दोन दिवसाच्या अतिवृष्टीमुळं कापसाची झाडं सगळी उबळलेली आहेत. मूग, कापूस, सोयाबीन ही सगळी खरीपाची पिकं जवळपास गेलेली आहेत. तहसीलदार आहेत, बी डी ओ आहेत, तालुका कृषी अधिकारी आहेत. वाटूर या गावामध्ये आता आपण पाहणी केलेली आहे. या सर्व आमच्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना रिपोर्ट पाठवलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडनं ही सगळी माहिती शासनाला जाऊन पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला असेल तर ढगफुटी किंवा मुसळधार पाऊस आणि पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे, कुठं शंभर, कुठं दोनशे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना शासनानं सरसकट मदत केली पाहिजे. पीक विमा कंपन्यांनी सुद्धा तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालं असेल तर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असोत, एकनाथराव शिंदे असोत किंवा देवेंद्र फडणवीस, अजितदादा असोत, शासनानं आता भूमिका घेतलेली आहे, सरसकट शेतकऱ्यांना मदत करायची आहे. धन्यवाद. मध्ये उभे आहोत. सततच्या तीस दिवसाच्या पावसामुळं कापसाचे ज्या मुळा असतात त्या पूर्ण मुळा सडलेल्या आहेत. एकही दिवस ऊन पडलं नाही आणि तीस दिवस थेंब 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 पाऊस असल्यामुळं जमीन दलदल झाली आहे. जमिनीतल्या मुळा सडल्यामुळं हा कापूस उबाळलेला आहे.
आपण एका शेतकऱ्याच्या शेतात जरी उभे असलो तरी इथं हे सगळे शेतकरी आहेत आणि प्रत्येकाच्या शेतातला कापूस गेला, सोयाबीन गेलेला आहे, मूग, उडीद ही सगळी पिकं गेलेली आहेत. एक तर तीस दिवस सारखा पाऊस, ऊन नाही, दोन दिवस अतिवृष्टी झाली, त्यामुळं शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त झाली. केंद्र सरकार आणि पंतप्रधान मोदीजींनी पीक विमा एक रुपयात पीक विम्याची योजना राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं आणली. पंतप्रधान फसल योजनेमध्ये तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालं असेल तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार पीक विमा देतं. शेतकऱ्यांनी फक्त एक टक्का रक्कम भरायची आहे आणि नव्याण्णव टक्के रक्कम ही केंद्र आणि राज्य सरकार भरतं. सगळ्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे. शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि अतिवृष्टी असल्यामुळं ज्या लोकांनी पीक विमा भरला नाही ते मदतीपासून वंचित राहू नये म्हणून सरसगट सगळ्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं नुकसान भरपाई द्यावी आणि केंद्र सरकारनं पीक विम्याचे पैसे द्यावेत, अशा प्रकारची मागणी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, कृषी मंत्री यांच्याकडे मी केलेली आहे. फोनवर बोलणं झालेलं आहे, माहिती पाठवलेली आहे, त्यांना पत्र पाठवलेली आहेत. जिल्हाधिकारी आहेत, कृषी अधीक्षक आहेत, आमचे सर्व गटविकास अधिकारी, तहसीलदार, कृषी अधिकारी आहेत. हे सगळ्या यंत्रणेने याची माहिती घेतली आणि कोणत्या गावात किती पिकाची लागवड झालेली आहे, किती पिकाची पेरणी झालेली आहे, सरसगट सगळ्या शेतकऱ्यांना मदत होईल अशा प्रकारचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला आहे. शंभर टक्के या सगळ्या शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी मी पुढाकार घेतलेला आहे आणि सगळ्यांना मदत मिळवून देऊ. घाबरण्याचं काही कारण नाही, चिंता करण्याचं काही कारण नाही, सगळ्यांना मदत मिळेल.